वजन कसं कमी करायचं यावर आपण थोडीशी चर्चा करूयात. वजन कसं कमी करावं हा प्रश्न आजकाल सगळ्यांच्याच मनात पडत असतो, मग ते यंग जनरेशन असो किंवा मग ओल्ड एज पीपल असो. नमस्कार, मी Pranali Gore, Lokmanya Hospital इथे मी ॲज अ Dietitian म्हणून कार्यरत आहे. वजन कमी कसं करायचं, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? आजकाल लोक डाएट खूप करतात, पण त्याच्यामुळे कधी कधी काही लोकांना रिझल्ट दिसतीलच असं नाही. का? कारण काही छोट्या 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 चुका ते करत असतात. आणि मला खात्री आहे की वजन कमी करण्यासाठी सगळेच प्रयत्न करत असतात, पण त्या प्रयत्नांना यश नाही मिळत. तर वजन कमी करण्यासाठी काय करायला पाहिजे या विषयावर आज आपण थोडीशी चर्चा करूयात. तुम्ही डाएट करताय पण वजन तरीही कमी होत नाहीये, तर काही काही चुका आपल्या हातून घडतात जेणेकरून डाएट करून सुद्धा वजन कमी होत नाही. पहिलं म्हणजे जेवण स्किप करणं. लोकांना असं वाटतं की मी जेवलोच नाही किंवा जेवण स्किप केलं तर माझं वजन कमी होईल, पण ही खूप मोठी चूक आहे. जेवण जेव्हा तुम्ही स्किप करता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये चरबी म्हणजेच फॅट्सचं प्रमाण वाढतं आणि वजन कमी होण्याच्या ऐवजी ते वाढत जातं. त्यामुळे जेवण स्किप करणं ही अतिशय मोठी चूक आहे जेव्हा तुम्ही वजन कमी करताय. दुसरी चूक म्हणजे पाणी भरपूर प्यावं लागतं. जर तुमच्या बॉडीमधून टॉक्झिन्स बाहेर काढायचे असतील तर तुम्हाला पाणी पिणं खूप गरजेचं आहे आणि पाणी व्यवस्थित प्यायल्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम ही व्यवस्थित राहतं. पाणी जास्तीत जास्त पिणं खूप गरजेचं आहे, म्हणजे 3 ते 4 लिटर पाणी हे रोज तुम्हाला पिणं गरजेचं आहे. 3 ते 4 लिटर म्हणजे किती हा लोकांना खूप प्रश्न पडतो. म्हणजे मी खूप पाणी पितो, पण जर ते मोजायला गेलं तर ते 2 लिटरच होतं. मग जर तुम्हाला ग्लासमध्ये मोजायचं असेल तर मग तुम्ही 8 ते 10 ग्लास या प्रमाणात मोजू शकता. तेवढं पाणी पिणं खूप गरजेचं आहे. तिसरी चूक म्हणजे क्रॅश डाएट. लवकरात लवकर वजन कमी व्हावं यासाठी लोक क्रॅश डाएट करतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. वजन कमी करणे ही प्रोसेस अतिशय हळू आणि योग्य असायला हवी, त्यामुळे क्रॅश डाएट करणे हे चुकीचं आहे. जेव्हा तुम्ही ही प्रोसेस, वजन कमी करणे ही प्रोसेस हळू किंवा योग्य प्रमाणात करता तेव्हा त्याचे रिझल्ट्स लवकर दिसून येतात आणि ते वजन टिकवून ठेवणं म्हणजे मेंटेन ठेवणं हे सुद्धा गरजेचं आहे. जेव्हा आपण क्रॅश डाएट करतो तेव्हा वजन जरी झपाट्याने कमी झालं तरी त्यानंतर डाएटमध्ये होणारे बदल यामुळे परत झपाट्याने वजन वाढण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे क्रॅश डाएट न करता योग्य डाएट घेऊन वजन कमी करणं हे अतिशय महत्त्वाचे आहे. वजन कमी करण्यासाठी आपण आपल्या रोजच्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये थोडेफार बदल केले तरी आपल्याला चांगले रिझल्ट दिसून येतात. जसं की सकाळी उठल्यावर चहा, कॉफी अशी पेय न पिणे, याऐवजी काय तर तुम्ही एक ग्लास कोमट पाणी घेऊ शकता. हवं तर त्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस किंवा मध घालूनही हे पाणी तुम्ही रोज सकाळी पिऊ शकता. यामुळे काय होते तर तुमचे मेटाबॉलिझम फास्ट होते, म्हणजे तुमची पचनक्रिया जी आहे ती सुरळीत सुरू राहते आणि तुम्हाला वजन कमी करण्यास मदत होते. वजन कमी करण्यासाठी आता आपण काही टिप्स बघूयात. टिप्स म्हणजे काय, मी अख्खा डाएट चार्ट नाही सांगणार आहे, पण काही टिप्स सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये मॉडिफाय करता येईल आणि वजन कमी करण्यासाठी मदत होईल. आपल्या आहारामध्ये फळं आणि भाज्यांचा समावेश असणं अतिशय गरजेचं आहे. फळं आणि भाज्यांमुळे काय होतं तर फायबर्स मिळतात. फायबर्समुळे आपलं पोट भरलेलं राहतं आणि आपल्याला लगेच भूक लागत नाही. तसेच फळं आणि भाज्या यांमध्ये कमी कॅलरीज असतात, त्याच्यामुळे फळे आणि भाज्या आहारात असणे अतिशय गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, प्रोटीन्स हे आपल्या आहारात असणे अतिशय गरजेचं आहे. प्रोटीन्समध्ये तुम्ही डाळी, उसळी, कडधान्य, मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स यांचा समावेश करू शकता. तसेच काही नॉन व्हेजिटेरियन लोक असतील तर एग्स, चिकन यांचाही समावेश करू शकता. प्रोटीन्समुळे आपले पोट भरलेले राहते आणि लगेच लगेच भूकही लागत नाही. आता मी तुम्हाला आहारात काय घ्यायचे हे सांगितले. आता आपण बघूया आपल्याला काय टाळायचे आहे. साखर, मैद्याचे पदार्थ हे टाळणे अतिशय गरजेचं आहे, कारण यामध्ये खूप कॅलरीज असतात आणि साखर आणि मैदा यांच्या पदार्थांमुळे पटकन वजन वाढते. तसेच sweets, bakery items, biscuits, cake हे पदार्थ आपण टाळणं खूप गरजेचं आहे. आता आपण डाएट बद्दल बोललो, पण डाएट बरोबरच व्यायाम करणंही तितकंच महत्वाचं आहे. व्यायामामुळे फॅट बर्न होतात आणि वजन कमी करायला मदत होते. व्यायामामध्ये तुम्ही जॉगिंग, वॉकिंग, रनिंग, प्राणायाम, योगा या गोष्टी करू शकता. यामुळे स्ट्रेस रिलीफही मिळतो आणि स्ट्रेसमुळे जे वजन वाढतं त्यावरही कंट्रोल राहतो. आता तुम्हाला तुमच्या डाएटमध्ये काही शंका असतील किंवा तुम्हाला कन्सल्टेशन हवं असेल तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आमची टीम आणि आम्ही तुम्हाला लवकरच रिप्लाय करू. Thank you.